विद्यार्थी युतीचा डब्ल्यूसीडी कॅन्सल, डब्ल्यूसीडी कॅन्सल, पेपर डबल, पेपर डबल, दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई.
AMRAVATI शहरातील ड्रीमलँड येथील ए आर एन असोसिएट या परीक्षा केंद्रावर पेपरफुटीचा प्रकार घडला. याआधी येथे परीक्षेच्या आयोजनाला घेऊन अनेकदा गोंधळ उडाला होता. एकवीस फेब्रुवारी रोजी ड्रीमलँड सेंटरवर मृदा व जलसंधारण विभागाच्या जलसंधारण अधिकारी पदाच्या भरतीत पेपर घोटाळा झाला. कर्तव्यावर असलेल्या अधिकाऱ्यांनीच काही विद्यार्थ्यांना उत्तरे हॉल तिकीट व प्रिंटेड स्वरूपात पुरविल्याचे समोर आले होते. पेपर फुटल्याचे लक्षात येताच विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर एकच संताप व्यक्त करून गोंधळ घातला होता. आज विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करून ही परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना केली आहे. काही वेळानंतरच राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आले असताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या गाडीला संतप्त विद्यार्थ्यांनी घेराव घातला. घेराव घेतल्यानंतर डॉक्टर बोंडे यांनी विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना या प्रकरणी लक्ष देण्याची विनंती केली आहे.
जलसंधारणाच्या परीक्षेमध्ये पेपर फुटल्याचं वर्तमानपत्रात वाचलं होतं, परंतु आता या मुलांना भेटल्यानंतर ही सत्य परिस्थिती दिसते आहे की हॉल तिकीटवर ए बी सी डीच्या रूपामध्ये प्रश्नाचे उत्तरं त्यांना पुरवले गेले आहे काही विद्यार्थ्यांना. आणि असं जर सगळ्याच सेंटरवर होत असेल आणि विशेषतः या पोरांचं म्हणणं असं आहे की जे नॉन टी सी एसचे टी सी एसचे अधिकृत सेंटर जे नाही आहेत त्या सेंटरवर या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे आणि जलसंधारणचा अधिकारीसुद्धा सापडलेला आहे आणि ही गंभीर बाब आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मुख उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि जलसंधारण खात्याचे मंत्री संजय राठोड यांना कळकळीची विनंती करतो की या सगळ्या पोरांचा विश्वास शासनावर त्याचप्रमाणे परीक्षेवर असला पाहिजे. सगळे इंजिनियर पोरं आहे यांचा असला पाहिजे. यासाठी या गोष्टीकडे तातडीनं लक्ष द्यावं आणि असे जर प्रकार अनेक ठिकाणी घडलेले असतील तर पुन्हा परीक्षा रद्द कराव्या, याची चौकशी करावी आणि आठ दिवसाच्या आत परीक्षा घ्यावी. फक्त अशाच सेंटरवर घ्यावी की जिथे जॅमर बसवता येतात, जिथे सी सी टी व्ही आहे, जिथे टी सी एस आहे आणि तिथे पोलिसाचा बंदोबस्तसुद्धा ठेवावा.
ट्रान्सपरंट वातावरणात जर परीक्षा झाल्या तर खरे चांगले जे आहे त्या लोकांना त्याच्यामध्ये सिलेक्शन होईल.
आम्हाला ही एक्झाम परत
आणि हे जे दलाल घुसलेले आहेत या दलाल घुसल्याचे घुसलेल्यांच्या मुसक्या बांधल्या पाहिजे. केंद्र सरकारने या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये कॉ या परीक्षेच्या संदर्भात कायदा केलेला आहे आणि तो अतिशय प्रखर आहे. दहा वर्षाची शिक्षा आहे आणि त्या माणसाला दंडात्मक कारवाई आहे, त्या सेंटरवर सुद्धा दंडात्मक कारवाई आहे. पुन्हा ते सेंटर का चालू नये असं सुद्धा प्रावधान केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारला सुद्धा कडक पावलं उचलण्याची मी विनंती करतो आहे.
मी नमस्कार, मी एक सिव्हिल इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे. आम्ही डब्ल्यू सी डीच्या एक्झाम जो घोटाळा झालेला आहे त्याच्या संबंधित आम्ही आधी पण जे डिपार्टमेंटचे अधिकारी होते, मंत्री होते, यांना आम्ही आधीच्या रात्रीपर्यंत निवेदन दिले, ट्विटरवर केलेलं आहे, तरी पण त्यांनी डिपार्टमेंटनी एक्झाम घेण्याची घाई केली. ही घाई का बरं केली? आमच्या विद्यार्थ्यांची मागणी ही होती की आम्हाला टी सी एस अधिकृत जे सेंटर आहे तिथेच आम्हाला एक्झाम्स पाहिजे होती. दहा दिवस लेट घ्या, पंधरा दिवस लेट घ्या, पण आम्हाला अधिकृत सेंटरवर जिथे आमचा विश्वास आहे टी सी एस सेंटरवर तिथेच आम्हाला एक्झाम हवी होती. यांनी घाई केली आणि जिथे अपेक्षित होती अशा ठिकाणी प्रायव्हेट सेंटरवर गल्लीबोडीतले आम्हाला सेंटर देऊन एक्झाम घेतला. आणि जे दिसत आहे हॉल तिकीटवर चक्क सिक्वेन्स वाईज दिलेला आहे, जो की शफल होतो, सर्व विद्यार्थ्यांचा सिक्वेन्स क्वेश्चनचा वेगळा असतो, तर ते साठ साठ क्वेश्चन टेक्निकलचे, नॉन टेक्निकलचे चाळीस क्वेश्चन सिक्वेन्स वाईज कसे काय प्रिंट झाले? म्हणजे ह्याच्यामध्ये आतमधला मेन कम्प्युटर जर हॅक केलाच नाही तर तसं तर होऊ शकत नाही. एक तासाच्या नंतर जर कुणाला तरी पुरवणी देत आहे म्हणजे बाहेरचा विद्यार्थी आतमध्ये आलेला नाही आहे, कुणी आतमध्ये काहीतरी घोळा घोटाळा झालेला आहे. आता शेवटी आमची हीच मागणी आहे, तुम्ही तुमच्या अधि तुमच्या जो पण अधिकारी आहे तुम्ही त्याच्यावर कार्यवाही करा, पण आम्हाला आमची परत एक्झाम पाहिजे आहे. पूर्ण एक्झाम कॅन्सल करायची, कारण की पी डब्ल्यू डीमध्ये पण हेच झालेलं आहे. लातूर सेंटरवर ह्या आधी घोटाळा झाला, त्याच्यानंतर त्यांनी आम्ही एफ आय आर केली, ती एफ आय आर दाबण्यात आली. विद्यार्थ्यांच्या आठ दिवसांमध्ये जॉईनिंग येणार आहे हे असं ऐकण्यात आलेलं आहे. आणि आता पण डब्ल्यू सी डीची रिस्पॉन्स शीट येण्याची घाई करतीलच डिपार्टमेंट. आम्हाला रिस्पॉन्स शीट पाहिजे नाही, आम्हाला पूर्णपणे जो जी पण परीक्षा होती ती रद्द करायची आणि आम्हाला पूर्ण परत टी सी एस अधिकृत जे आयन डिजिटल झोन आहे त्याच ठिकाणी आम्हाला परत एक्झाम पाहिजे. नाही झाली तर आम्ही झालीच पाहिजे. एक्झाम परत नाही झाली, पुन्हा जर त्यांनी रद्द करून परत एक्झाम नाही घेतली तर आम्ही मोठं आंदोलन करू. हे आम्ही आमच्याच स्तरावर केलेलं आहे. मंत्र्यांना निवेदनं दिली, कॉल केले, ट्विटरवर ट्विटवर ट्विटरवर केलेले आहेत. आमचे मोबाईल नंबर्स ब्लॉक करत आहेत, कॉल कट करतायत की आमच्याकडे ते डिपार्टमेंट नाही आहे. असं करून आता चा चालणार नाही. सरकारने यात दखल घ्यावी, नाहीतर अन्यथा सर्व विद्यार्थ्यांचा जो पण आक्रोश आहे तो मोठ्या निवे आद जे पण आंदोलन होणार त्याच्यामध्ये समोर जावं लागेल आम्हाला. आमच्याकडे आता काहीच दुसरा ऑप्शन नाही राहिलेला आहे, आम्हाला आंदोलन करावंच लागेल, आम्ही करू.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.